उन्हाळा सुरू झाल्यावर दही आणि ताकाचा आहारात समावेश करणं फार गरजेचे असते. दही खाणे हे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर मानले जाते. भारतीय स्वयंपाकांमध्ये कढी, ताक, मठ्ठा, कोशिंबीरमध्ये दह्याचा वापर केला जातो. निरोगी आणि सुदृढ शरीर प्रकृतीसाठी दररोजच्या आहारात कमीत कमी एक वाटी दह्याचा जरूर समावेश करण्याचा सल्ला दिला जातो. सध्या बाजारात विविध ब्रँडचे फ्लेवर्स दही सहज उपलब्ध होते, परंतु घरी बनवलेल्या दह्याची चव आणि ते खाण्याची गंमत काही वेगळीच असते. काही वेळा आपण विकतचे दही बाहेरून आणतो, मात्र हे दही बऱ्याचदा प्लॅस्टिकच्या पिशव्या किंवा डब्यांतून दिले जाते. बाहेरून विकत आणलेले दही कधी पातळ, पानचट, कधी आंबट असते. त्यामुळे घरीच दही तयार करणं हे नेहमीच चांगलं. मुळात दही तयार करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी 5-10 मिनिटांमध्ये मात्र दह्याला विरजण लावू शकता. मात्र कधीकधी घरी लावलेले दही घट्ट तयार होत नाही. यासाठी आपण दह्याला विरजण लावण्याची पारंपरिक पद्धत न वापरता एक नवीन सोपी ट्रिक करून पहा. तर त्या tricks कोणत्या, तर चला त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघूया. पाणी पाव कप, दूध गरजेनुसार, कॉर्नफ्लॉवर 1 टेबलस्पून, मिल्क पावडर 1 टेबलस्पून. दही तयार करताना विरजण लावताना दह्याचा वापर न करता बर्फीसारखे दह्याचे काप कसे करावेत त्याची कृती आपण बघूया. सर्वात प्रथम एका भांड्यात पाव कप पाणी घालून घ्यावे, मग त्यात दूध ओतावे. आता हे गॅसवर ठेवून एक उकळी फुटेपर्यंत व्यवस्थित गरम करून घ्यावे. आता हे गरम झालेले दूध गॅसवरून उतरवून घ्यावे. या गरम करून घेतलेल्या दुधातील 2 कप दूध वेगळ्या भांड्यात काढून घ्यावेत. उरलेले दूध बाजूला तसेच ठेवावे. त्यानंतर वेगळ्या भांड्यात काढून घेतलेल्या दुधात प्रत्येकी 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर व मिल्क पावडर घालून ते मिश्रण एकजीव होईपर्यंत ढवळत राहावे. आता जे उरलेलं दूध बाजूला ठेवलं होतं ते परत गॅसवर ठेवून त्यात कॉर्नफ्लॉवर व मिल्क पावडर मिसळलेले दूध घालावे. हे मिश्रण गॅसवर मंद आचेवर ठेवून चमच्याने सारखे ढवळत राहावे. हे मिश्रण थोडे हलके गरम करून घ्यावे. आता हे तयार झालेले मिश्रण गॅसवरून खाली उतरून त्यातील 1 कप दूध एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यावे. एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेतलेले दूध रवीच्या मदतीने चांगले घुसळून घ्यावे. बाउलमधील दूध चांगले घुसळून घेतल्यानंतर ते परत उरलेला भांड्यातील दुधात मिसळून पुन्हा एकदा रवीच्या मदतीने सगळेच दूध एकत्रित घुसळून घ्यावे. आता एक मोठा पॅन घेऊन त्यात वृत्तपत्राचा एक जाडसर थर रचून घ्यावा. त्यावर एक खोलगट भांडं ठेवावं. त्यानंतर या खोलगट भांड्यात तयार झालेले मिश्रण ओतून त्यावर झाकण ठेवून द्यावे. आता किमान 5 तासांसाठी हे तसेच झाकून ठेवून द्यावे. बर्फीसारखे काप झालेले दही खाण्यासाठी तयार आहे.